Kalyan पुन्हा एकदा हादरलंय. अल्पवयीन मुलीवर धावत्या एक्सप्रेसमध्ये अत्याचार झालाय. Igatpuri To Akola दरम्यानची ही घटना आहे. Kalyan पोलिसांकडून आता आरोपीचा शोध सुरू आहे. अत्यंत धक्कादायक घटना आहे. Kalyan पुन्हा एकदा हादरलेला आहे. एका अल्पवयीन मुलीवर धावत्या एक्सप्रेसमध्ये अत्याचार करण्यात आलेला असल्याचं कळतंय. Igatpuri To Akola दरम्यानची ही घटना आहे. Kalyan पोलिसांकडून या आरोपीचा आता शोध सुरू आहे. आमचे प्रतिनिधी आतिश भोईर सध्या आपल्या बरोबर आहेत. आणखी माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. आतिश, काय नेमकी सगळी घटना घडली आहे आणि काय नेमके तपशील मिळतात या संदर्भातले?
29 तारखेची ही घटना आहे. Kalyan रेल्वे स्टेशनमध्ये एक जे 16 वर्षाची जी नाबालिक मुलगी आहे तिच्यावरती अतिप्रसंग केलेला आहे. तो जो नराधम होता तिची ओळख जी होती ती ओळख त्यांनी रेल्वे स्टेशनवरती केली. त्यानंतर त्या ज्या नराधमाने त्याच्या भावाकडे तिला घेऊन गेला, मात्र भावाने त्यांना घरातून हाकलून दिल्यानंतर त्या जो नराधम आहे त्या मुलीला घेऊन अकोला आणि इगतपुरीच्या दरम्यान, इगतपुरी आणि अकोल्याला घेऊन जात होता. इगतपुरी आणि अकोल्याच्या दरम्यान तिच्यावरती अतिप्रसंग केलेला आहे. त्यानंतर अकोल्याला गेल्यानंतर त्यांनी घरी घेऊन गेला. त्याच्यानंतर घरच्यांनी नाकारल्यानंतर पुन्हा तो जो नराधम होता त्यांनी त्या मुलीला अकोला रेल्वे स्टेशनवरती सोडल्यानंतर ती मुलगी जी आहे ती रडत असताना पोलिसांनी पाहिल्यानंतर त्या मुलीची विचारपूस केल्यानंतर संपूर्ण जो प्रकार जो आहे तो उघडीस आलेला आहे. त्यानंतर अकोला पोलिसांनी त्या मुलीला Kalyan जो अकोल्यामध्ये जो प्रकार घडलेला तो Kalyan पोलीस स्टेशन रेल्वे पोलिसांच्या कडे वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे Kalyan रेल्वे स्टेशनमध्ये काय प्रकार घडलेला आहे, कोण तो नराधम होता याची संपूर्ण CCTV जी आहे त्यावेळेची ती 29 तारखेची पूर्ण पाहून वगैरे तो नराधम जो आहे त्याची चौकशी, त्याचा शोध सुरू आहे. आणि त्यानंतर 3 ते 4 टीम ज्या आहेत त्या या शोध कार्यासाठी पोलिसांनी लावण्यात आलेल्या आहेत.
ठीक, आतिश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. आतिश भोईर आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर Kalyan पुन्हा एकदा या घटनेमुळे हादरल्या. अल्पवयीन मुलीवर धावत्या एक्सप्रेसमध्ये अत्याचार करण्यात आलाय.
Zee 24.